नाशिकमधील विद्यार्थी आणि पालकांनो, आता UPSC आणि एमपीएससीच्या तयारीसाठी दिल्ली किंवा पुण्याला जाण्याची गरज नाही. या स्पर्धा परीक्षांना जी गुणवत्ता व जे रिसोर्सेस लागतात ते सर्व मार्गदर्शक अकॅडमी आता नाशिकमध्ये उपलब्ध करून देत आहे. यस, मार्गदर्शक अकॅडमी खास नाशिककरांसाठी UPSC आणि एमपीएससी साठी महाकोर्स घेऊन येत आहे. या महाकोर्समध्ये विद्यार्थ्यांना in detail, in depth digital बोर्डद्वारे लेक्चर्स दिले जातात, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना इंग्लिश मराठी कॉपीराईट नोट्स दिल्या जातात. Government resources, N C R T, state boards, reference book या सर्वातून निर्मित या मराठी इंग्लिश नोट्समुळे विद्यार्थ्यांचा ऐंशी टक्क्यापर्यंतचा वेळ वाचतो आणि तो वेळ आपल्याला युटिलाइज करायचा आहे आन्सर रायटिंगच्या प्रॅक्टिसमध्ये. तर मार्गदर्शक अकॅडमीमध्ये रेग्युलरली प्रत्येक टॉपिकवरती एक्सटेन्सिव्ह आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस देखील घेतली जाते, ज्याद्वारे विद्यार्थ्यांना बदलत्या अभ्यासक्रमानुसार, जसं की एमपीएससी आता UPSC प्रमाणे बनत आहे आणि इथे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आन्सर रायटिंग करायची आहे, तर आपली जी उत्तर लेखनाची क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे, ती वाढवावी, ती विकसित व्हावी, यासाठी रेग्युलर आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस देखील घेतली जाते. सोबतच रेग्युलर ग्रुप डिस्कशन्स अरेंज केले जातात, कारण UPSC आणि राज्यसेवेची परीक्षा ही केवळ पुस्तकांशी लिमिटेड नाहीये, तर ही आपल्या व्यक्तिमत्वाशी सुद्धा तेवढीच जोडलेली आहे. आणि हे व्यक्तिमत्व निखरून यावं, विद्यार्थ्यांच्या चारही बाजूनं, चारही अंगानं विकास व्हावा आणि या स्पर्धा परीक्षांसाठी ते तयार व्हावेत, यासाठी मार्गदर्शक अकॅडमी नेहमीच प्रयत्नशील आहे आणि ती गोष्ट आता नाशिककरांना मिळणार आहे. सोबत विद्यार्थ्यांना आपण उपलब्ध करून देत आहोत चोवीस तास एकदम प्रशस्त आणि शांत अभ्यासिका, सर्व पुस्तकांची अवेलेबिलिटी, इंग्लिश मराठी नोट्स आणि ज्या ज्या गोष्टींची या स्पर्धा परीक्षांना आवश्यक असते त्या सर्व गोष्टी नाशिकमध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध होत आहेत. तर आजच आपल्या मार्गदर्शक अकॅडमीला व्हिजिट करा. पत्ता आहे थर्ड फ्लोअर, संचेती टावर, अशोक स्तंभ, नाशिक. जय हिंद, जय भारत.